स्वराज्य न्यूज मराठी माझा हक्क माझं राज्य स्वराज्य नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार टोनू पाईकराव गणेश पाईकराव प्रमेश कसबे अनुराग हिरे उर्फ जंप्या दानिश शेख रिश पाईकराव गणेश पाईकराव सुरेश बालेराव तसंच इतर आरोपितांनी फिर्यादी यांच्या पोटाला पिस्तूल लावून धाक दाखवून खिशामध्ये हात घालून खिशातील रुपये अकराशे बळजबरीनं काढून घेतले तसंच फिर्यादी यांना धारदार हत्याराने डोक्यात पाठीमागून मागून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती तसंच फिर्यादी यांच्यासोबत असणारा रोहन जाधव याला देखील हत्यारानं डोक्यात मारहाण करून खिशातील बळजबरीने काढून घटनास्थळावरून चोरी करून पळून गेले होते नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्यामध्ये मुख्य आरोपी टोनू पाईकराव यास पोलिसांनी पाठलाग करून घटनास्थळावरून ताब्यात घेतला परंतु त्याचे साथीदार हे घटनास्थळावरून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले होते क्रिश दीपक पाईकराव तसंच गणेश भारत पाईकराव हे गुन्हा घडल्यापासून फरार होते नाशिक रोड युनिटचे पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुडे हे या गंभीर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी क्रिश दीपक पाईकराव वय एकोणावीस वर्ष राहणार बालेराव मळा कबुतराचे पेटीजवळ भवानी रोड गणेश भारत पाईकराव वीस वी वर्ष राहणार लक्ष्मीनिवास घर नंबर अठ्ठेचाळीस मानिक नगर भवानी रोड हे सिन्नर इथं असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानं सदर ठिकाणी नाशिक रोड युनिटचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार दत्तात्रय चकोर मंगेश जगजाप भरत राऊत यांनी सदर ठिकाणी जाऊन त्यांना पहाटेच्या सुमारास ताब्यात सदरचे गुन्हा घडल्यापासून सदर आरोपी त्यांना पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा नोंद क्रमांक पाचशे त्रेसष्ट पब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसहिता कलम तीनशे अकरा वगैरे प्रमाणे एक गुन्हा दाखल होता त्यामध्ये टोनू पाईकराव हा जो रेकॉर्डवरील आरोपी आहे त्याच्या साथीदारांसह स्टेशन परिसरात लोकांना गावठी कट्टा धारदार शस्त्र दाखवून खंडणी घेत असल्याबाबत गुन्हा दाखल झाला होता सदरवेळी यशस्वी झाले होते त्यानंतर मान्य पोलीस आयुक्त सो माननीय कर्णिक सर माननीय पोलीस उपायुक्त क्राईम चव्हाण सर तसेच मान्य सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके सर यांनी सदर आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्याबाबत आदेश करण्यात आले होते त्यानंतर नाशिक रोड गुन्हे शाखा युनिट या ते काम करणारे पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुडे यांना काल रात्री उशिरा बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील दोन आरोपी हे सातपूर परिसरात येणार आहेत त्यावेळी ते माहिती त्यांनी ते आम्हाला दिली असता आम्ही गुन्हे शोध पथकाच्या गुन्हे शाखेच्या तीन सदस ठिकाणी जाऊन यातील पाहिजे आरोपी क्रिश दीपक पाईकराव तसेच गणेश भारत पाईकराव यांना ताब्यात घेतलंय त्यांच्याकडे चौकशी हो केली असं त्यांचा गुन्ह्यात सहभाग आहे त्यामुळे त्या ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी नाशिक रोड स्टेशनला देत हो। आहोत संस्थित आरोपींकडून नाही अजून काही मुद्देमाल त्यांच्याकडनं हस्तगत नाहीये अजून त्यातले काही आरोपी फरार आहेत त्यांचा शोध घेऊन त्यातील मुद्देमाल हस्तगत करण्याचा प्रयत्न करतात सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा किरण कुमार चव्हाण सहायक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार प्रेमचंद गांगुडे दिलीप भोई मंगला जगताप अविनाश देवरे दत्तात्रय चकोर मंगेश जगझाप संजय पोटिंदे भारत राऊत यांनी यशस्वीरित्या केली आहे स्वाती शेलार स्वराज्य न्यूज मराठी नाशिक रोड